नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल 8468816440. अहमदनगरच्या सावेडी प्रोफेसर कॉलनी येथील नाट्यगृहाच्या आरक्षित असलेल्या पार्किंगच्या जागेमध्ये अतिक्रमण केल्याची घटना उघडकीस आली आहे. तर या प्रकरणी महानगरपालिकेकडे शिवसेनेचे चंद्रकांत शेळके आणि मनसेचे नितीन भुतारे यांनी चौकशी केली असता त्यामध्ये गणेश पिस्का या व्यक्तीला 300 स्क्वेअर फूट जागा भाडेतत्वावर दिली गेली आहे. मात्र त्याऐवजी त्या ठिकाणी 1200 स्क्वेअर फूट जागेत त्यानं पक्क RCC बांधकाम करून अतिक्रमण केलंय. त्यामुळं त्या जागेवरचं अनधिकृत बांधकाम लवकरात लवकर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी काढावं, अन्यथा न्यायालयामध्ये दाद मागू, असं शिवसेनेचे सावेडी विभाग प्रमुख चंद्रकांत शेळके आणि मनसेचे नितीन भुतारे यांनी सांगितलंय.
अहमदनगर महानगरपालिकेची जी नाट्यगृहाची जी जागा आहे त्या जागेमध्ये अनधिकृत पद्धतीने महापालिकेने परवानगी देऊन तिथं गाळे उभा केले, परंतु ते गाळे बांधत असताना 300 स्क्वेअर फूटला कुठंतरी परवानगी, तिथं 1200 स्क्वेअर फूट काम झालं. एक तर पहिली गोष्ट, जे काही नाट्यसंकुल आहे ती आरक्षित जागा आहे, सांस्कृतिक विभागासाठी ते आरक्षण आहे, तिथं परवानगीच देता येत नाही. त्याच्या कुठंतरी बाहेर जाऊन मार्केट विभागाने करार केला, तिथं भाडेतत्वावर जागा दिली, नगर रचनाने बांधकाम विभागाने परवानगी दिली. म्हणजे कुठंतरी हा राजकीय वरद हस्त असल्याशिवाय परवानगी भेटलेली नाही. जी काही परवानगी भेटली ती आज जो कार्यकर्ता आहे गणेश पिस्का, हा जे शिवसेनेचा ठाकरे गट आहे त्यांचे जे महापौर होत्या शेंडगेताई, त्यांच्या मिस्टरांबरोबर राहणारा हा कार्यकर्ता आहे. म्हणजे गणेश पिस्काला सगळे नियम डावलून सगळ्या नियमांच्या बाहेर जाऊन परवानगी देऊन 2 कोटी रुपयाची जागा 24,000 रुपयाला दिली जाते. म्हणजे हा कुठंतरी जागा बळकवण्याचा एक प्रकार आहे. ठाकरे गटाचा जर पाहिलं शिवसेनेचा तर एक गट ताबा मारणाऱ्यांना विरोध करतो आणि त्यांच्यातलाच आता दुसरा गट झाला की महानगरपालिकेच्या अधिकृत जागेवर ताबे मारायला लागला. जशी रंगभवनची परिस्थिती झाली नाट्यकर्मींची, तशीच परिस्थिती या नाट्यगृहाची होणार. सगळ्या बाजूने गाळे होणार, गेट बंद होणार आणि आतली जागा बळकावल्या जाणार. त्याच्यासाठी आम्ही महानगरपालिकेला निवेदन दिलं, आयुक्तांना निवेदन दिलं, पालकमंत्र्यांना निवेदन पाठवलं, मुख्यमंत्र्यांना पाठवलं, संबंधित राज्यपालांना पाठवलं. जर यांनी लवकरात लवकर कारवाई केली नाही तर आम्ही 40 दिवसानंतर न्यायालयात दाद मागणार व यांच्यावर गुन्हे दाखल करणार. तिथं वॉचमॅनची खोली होती, याच्यामध्ये धडधडीत लिहिलं की वॉचमॅनच्या रूमच्या मागच्या बाजूला तुम्हाला जागा दिली, वॉचमॅनची रूम कुठं आहे हे दिसावं नाही म्हणून रात्रीतून वॉचमॅनची रूम पाडली. आम्ही प्रभाग अधिकाऱ्यांना विचारलं तर त्यांचं म्हणणं आलं की आम्हाला या कारवाईविषयी माहिती नाही. मग याचा अर्थ वॉचमॅनची महानगरपालिकेची प्रॉपर्टीसुद्धा अनधिकृत पद्धतीने पाडण्यात आली. ज्यांनी कोणी पाडली त्याच्यावर संबंधितावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
जी नाट्यगृहासाठी आरक्षित जागा आहे त्या जागेमध्ये पार्किंगसाठी जागा ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम झालेलं आहे आणि महानगरपालिकेमध्ये चौकशी केली असता त्या ठिकाणी गणेश पिस्का नावाच्या माणसाला त्या ठिकाणी 300 स्क्वेअर फूट जागा ही भाडेतत्वावर देण्यात आलेली आहे. पण त्यांनी 300 स्क्वेअर फूटच्या ऐवजी तिथं 1200 स्क्वेअर फूट बांधकाम जागा म्हणजे RCC बांधकाम केलेले आहे. नाट्यगृहाच्या इथं एक तर कोणालाच आरक्षित जागा आहे, त्याच्यामुळे कोणाला देता सुद्धा येत नाही दुसरी जागा. पण महानगरपालिकेने कोणत्या पद्धतीने ठराव केला हे काय समजा ना. आणि महानगरपालिका झाली, पदाधिकारी झाले, कोणीच या गोष्टीवर उचल खाना, कारण की इतका मोठं जर RCC बांधकाम रात्रीतून तिथं होत असेल तर हे म्हणजे नगरकरांसाठी आश्चर्याची बाब समजावं लागेल. कारण की या पुढच्या काळात जर आपण आत्ता जर या ठिकाणी विरोध केला नाही तर उद्या कोणताही ओपन प्लेस खाली राहणार नाही आणि नाट्यगृह सुद्धा होणार नाही. 15 वर्ष झाले नाट्यगृहाला पैसे येतात पण नाट्यगृह पूर्ण व्हायना आणि इथली जागा नाट्यगृहाच्या बाहेरची जागा लगेच 8 दिवसात बांधकाम पूर्ण होऊ राहिलं. त्याच्यामुळे आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्ताकडे तक्रार केलेली आहे की ही जागा त्वरित पाडण्यात यावी, कारण की त्यांनी जे करारात दिली होती 15 बाय 20ची जागा दिलेली आणि त्या ठिकाणी 20 बाय 60 हे RCC बांधकाम झालेलं आहे. त्याच्यामुळं जर आयुक्त साहेबांनी याच्यावर लवकरात लवकर निर्णय घेऊन हे पाडली नाही आणि ती पूर्ण जागा आपल्या ताब्यात घेतली नाही तर आम्ही न्यायालयात दाद मागणार.
यावेळी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे अनिकेत कराळे यांसह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.